शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वातावरणात मोठा बदल झाला आहे आणि काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच उद्या आहे चोवीस जून दोन हजार चोवीस सोमवार. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता असून काही भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या म्हणजेच चोवीस जून रोजी संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगरच्या भागाला देखील मोठ्या जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या विजांच्या कडकडाटासह पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या आणि परवा दोन दिवस मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूरच्या परिसराला आणि वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याच्या भागाला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा उद्या देण्यात आला आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसराला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.